नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये सध्या थंडीचा कडाका वाढला असला तरी पूर्वेकडून त्या ठिकाणी वाऱ्यांचा वेग वाढला असून राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता बनताना दिसत आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले कमी दाबाचे क्षेत्र राज्याकडे सरकत असल्यामुळे राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये दक्षिण पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार ते जोरदार मेघगर्जनेसह वादळी वाऱ्यासह पाऊस येत्या पंधरा नोव्हेंबर ते सोळा, सतरा, अठरा नोव्हेंबरपर्यंत पडण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या दक्षिणेकडील भागामध्ये मुसळधार पावसाची शक्यता बनताना दिसत आहे आणि मध्य महाराष्ट्र आणि कोकण किनारपट्टीला देखील पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. त्या ठिकाणी बघू शकतो रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली, सातारा या पट्ट्यांना अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. पूर्वेकडून वाऱ्यांचा वेग अतिशय वाढला असून बऱ्याचशा भागांमध्ये ढगाळ हवामानासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, आपण बघू शकतो की सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच रत्नागिरी, पणजी या परिसरात अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. कोल्हापूरला देखील रेड अलर्ट देण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, आपण बघू शकतो की राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये त्या ठिकाणी ढगाळ हवामानासह जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. सातारा, पुणे, अंकलूज, सोलापूर तसेच मध्य महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर नगर या परिसरात हलका ते मध्यम ढगाळ हवामानासह जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे. बीड, लातूर, उस्मानाबाद या परिसरात हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार सरी कोसळण्याची शक्यता आहे.